राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघाकडून कामगारांना भरघोस वेतनवाढ. राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष कामगार नेते संतोष घरत आणि रायगड जिल्हा अध्यक्ष गणेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय महासचिव NB Kurne यांच्या मार्गदर्शनाखाली वेतनवाढ करार संपन्न झाला. युनिट अध्यक्ष विशाल पाटील, कोषाध्यक्ष प्रणय पाटील, अखिलेश पाटील, रोहन पाटील, चेतन पाटील आणि इतर सर्व कामगारांची एकजूट लाभली. व्यवस्थापन जनरल मेंटेनन्स अँड कॉन्ट्रॅक्टिंग कंपनीचे मालक इरफान पटेल आणि JM बक्षीचे HR manager Ashish Joshi, Santosh Dumre हे करार करण्यासाठी उपस्थित होते. करारामध्ये 5,400 रुपये वाढ, बेसिकमध्ये 50% रक्कम आणि इतर भत्त्यामध्ये 50% आणि कालावधी 3 वर्षासाठी करण्यात आला. कामगार बदली भरती सुविधा देण्यात आली. राकेश खराडे, Sanwad Marathi live, Rasayan.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.